तुम्हालाही मान, पाठ, कंबरदुखीचा त्रास होतो का? एल फोर एल फाईव्हमध्ये डिस्क बल्ज सांगितलेलं आहे, स्पॉन्डिलोसिसचा त्रास आहे, सायटिकाचा त्रास आहे, तर आपण घेऊन आलो आहोत गॅलॅक्सी निसर्गोपचार केंद्र. गॅलॅक्सी निसर्गोपचार केंद्रामध्ये मान, पाठ, कंबरदुखी, गुडघेदुखी, सांधेदुखीवरती योग्य असे नैसर्गिक उपचार केले जातात. या नैसर्गिक उपचारांमध्ये bone setting, acupuncture, acupressure, fire cupping, मशीनद्वारे शेक लावणे, मॉक्सिब्युशन, मसाज करणे इत्यादी पद्धतींच्या थेरपीजद्वारे उपचार केले जातात. केले जाणारे उपचार हे शंभर टक्के नैसर्गिक असल्याकारणाने कुठल्याही प्रकारे ह्या उपचाराचा साईड इफेक्ट्स होत नाही. होणारे फायदे पाहता हे उपचार नक्कीच फायदेशीर ठरतात. या उपचारांने मान, पाठ, कंबरदुखी, गुडघेदुखी, पाठदुखी ह्यासारख्या आजारांवरती, सायटिका, शिरांचे आजार, सांध्यांचे आजार अशा आजारांवरती चांगल्या पद्धतीने उपचार केले जातात.